की त्याच्यावर नको कापू, ह्याच्यावर कसं पाणी झालं.
चूल मांडतोय, ऑलरेडी आहे. आणि इथे लेव
उल्हास का भरून ठेवलाय.
कांदा आणि रियार्द आणि पिंकिता.
तळून घेणार आहोत इकडे. तर एका साईडला दुसरी तिसरी चूल मांडली आपण. थोडस पेटाला टाकते, कारण की ना ते हे केलं ना कौलावर
नाही तिकडे धग नाही असं बोलतोय. आता इकडनं पीक संपेल. आता टुवर्ड डाऊनवर्ड उतरायचं आहे. उतरताना काय वाटणार नाही, येताना काम पचीस होतात. छोटीशीच डाग आहे पण डिफिकल्ट होते. सो इकडनं आता आपण जाऊया. अजून हाफ अन आवर तरी लागेल तिकडे पोहोचायला. ट्रॅकिंग पण भर उन्हात ट्रॅकिंग करत चाललोय. आता कधी पोचतो असं आलंय. थोडी सावली आली, बरं वाटलं. अर्धी गँग पुढे उभी होती विश्राम करत. इथे विश्राम करतायत. हा गावचा माणूस विश्राम करत बसला तर कसं होणार?
टोप घेतले आणि त्याने समजत नाही.
कोणी?
त्याने ए पिशवीचा हंडल.
हा
इकडे इकडे इकडे.
जा.
तो टोप घे इकडे चांगला.
बटाटा
आता आपण अंदाजे हळद घालूया.
ये.
ते हे घे, प- प- तिथे सकाळी वाटलेल्या टोपात मसाला आहे तो घे जाऊ.
ए आम्ही पाणी आणतो. हा बघा, पा- पाणी ते दोन टोपट ठेवले बघा.
आपण हे वाटण आता घरूनच करून आणलं, कारण इथे तेवढी सोय नाहीये करण्यासाठी.
हा टोप ठेवलं तिथे करा. येतो घेऊन लगेच.
तर आपण वाटण हे घरून करून आलोय. त्याच्यामध्ये आपण कांदा, खोबरं आणि लसूण ह्याचं हे वाटण
ए
जवळ खूप असतात.
आहे. तळून घेणार आहोत इकडे. तर एका साईडला दुसरी तिसरी चूल मांडली आपण. थोडस पेटाला वेळ लागतोय.
पाणी का फवारिंग बर भिजून आणलेलं आहे त्याला.
हा.
तिकडे तेल नाही रे नाही तिकडे धग नाही असं बोलतोय.
थांब टाकते. कारण की ना ते हे केलं ना तेल तर गळून खाली येते ना म्हणून.
धग आहे का पण तिथे? बस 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 करतोय बघ तेल.
ते इथलं म्हणून मी इथे ठेवलं ना हे.
हम्म.
हा, मला बोललं तो वहिनीला, पण मी म्हटलं मी पाणी सोडून जाईन, बंद कोण करेल? हम्म.
इकडे वहिनी तळते. किती झाले? खाऊन पण झाले असतील अर्धे.
खाऊन पण झाले. काढलं की खातायत. आता
आणि आता दद्दू इकडे फ्राय कर, आम्ही कौला फ्राय करणार आहे, त्याची तयारी चालू आहे.
पातेरा टाकलं.
आणि इकडे सगळेजण बसले आहेत, आराम करतायत.
इथलं लाकूड कुठे गेलं?
सूर्यकिशनने गाडी केलं नाही, डीजे कोण आहे तो तुम्ही असे तुला आम्हाला विचारलं काय तुम्ही आम्हाला भेटलाय काय तो असं असं बोलत होता. वर वर मंदिर होतं. अजून आलं ते पण आपलं कॅन्टीन आले चालू. नाही, ते नाही तरी आपण कुठं हे कॅन्टीन आले फक्त. तिथे आजी तिथे तिकडे गेले वाटतं. अण्णा पण तिकडेच गेलं. हा.
तिकडे तेल नाही रे.
थांब टाकते.
नाही, तिकडे धग नाही असं बोलतोय.
कारण की ना ते हे केलं ना तेल तर गळून खाली येते ना म्हणून.
आधी बसा, बसून दम काढ.
धग आहे का पण तिथे? बस बस बस. पडतंय बघ तेल.
ते इथलं म्हणून मी इथे ठेव- ठेवलं ना हे.
हम्म.
त्याला आता रिसेट करायला लागतो. वेगळा करायला लागतो. हा, मला बोललं तो पण मी बोललो, मी पाणी सोडून जाईन. हो, पण बंद कर बरोबर. बंद कोण करेल? हम्म.
हे रानामध्ये जाताना असं काढून ठेवावं लागतं.
उतरू आता ह्याला उतरूया ना आपण.
रोस्टेड बटाटा, तंदुरी बटाटा.
फोटो काढला पाहिजे. व्हिडिओ बनवला. एक कलेजी आणि पुदिनाची चटणी आहे आणि कांदा घेतो.
अरे याच्यात घेऊ काय?
काय?
माझी प्लेट.
आली तर सिनेमॅट्रिक घे ना. काय?
रस्सा बघा, तुला रस्सा पाहिजे रे अजून?
घे हा, नको नको.
का पण तू
अजून पाहिजे बघ रस्सा.
पप्पा बघ का मुं- का मुंबईला गेला की धामसूम.
पाहिजे अजून रस्सा त्यात? नको.
पुन्हा पाहिजे आता हे विचार. पप्पा तुम्हाला काय पाहिजे?
आपण पण कशी असं इथे.
हा.
आमचं फायनली आता जेवण सगळं आवरून झालंय. सो आता आम्ही थोडं नदीवरती चाललोय. नदी नाही बोलू शकत, पर्या आहे. पर्यामध्ये एक छोटंसं डब डबकं आहे बंड्याकावर, तिथे थोडंफार आंघोळ करू शकतो. सो आपण ते बघूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा मित्रांनो, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. खाली तुम्हाला रेड बट कलरचं बटन दिसेल, तिला सबस्क्राईब नक्कीच करा.
आमच्या चॅनलचे नाव आहे Mumbai Kokan.
पण सो आता आम्ही सर्वजण चाललोय तिकडेच
आली.
आणि आमचे दोन पार्टनर आहेत, पाठवून सर्वजण येत आहेत.
अरे काठी आणायची चालली.
अंकित पुढे चाललाय,
बंडाचा काठी घेऊन आणा.
अंकित चाललाय पुढे. हा आमचा गायडर आहे, हा गाईड करत चालला आम्हाला.
हा म्हणजे खूप.
ए चलो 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 नहाने के लिए चलो चलो जल्दी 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 जल्दी. हाय हाय.
बंडाकाचं हे झोपायचा प्लेस आहे ते, नीट आणि क्लीन.
बंद का काय तूनच बसवली ना आपल्या इकडे एवढं सावली दिसतं.
इकडे हवा असते म्हणून बंडाका जेवण पण इकडे झोपायला येतो मस्त
मग काय
मग इथे कशाला नाही आले?
की.
इथे का नाही आला मग?
तिथे तुम्ही व्हिडिओ काढणार होते ना, म्हणून म्हणलं तिथे बसूया.
हे बघ, हे चांगलं होतं उलट.
तिथे थोडा व्हिडिओ काढून इकडे यायला पाहिजे होतं, है ना?
स्पेस बघ इथे इकडे.
बंडाकाचं हे सेकंड होम आहे, Second home.
त्याच्या फोनमध्ये स्कूटी आली असते ना. हा?
So इकडे बंडाका कधी इकडे पण येतो,
दुपारून झोपायला
पण मी भेटलाय आंघोळ करायला.
ओ बस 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 बस.
इथे उडी मार.
ये खाली बसलो वरती टपक्यात.
यार एक ऐसा होगा तेरा.
ए
अरे तिथलं बघायला बघतोस तू. आम्ही बोललो, मी बोललो धरते याचे केस असं त्याचा जातो उलटा. माहिती पडलं केसच हातात आली.
अरे अडीच
ओ मम्मा
डिफिकल्ट टास्क.
ह्याला कुठून पाणी भेटतंय?
दे मला पिशवी हातात, तुला चढायला भेटेल.
थोड्या थोड्या वेळाने पाणी टाकतोय तो का?
खाल्लेलं जिरलंय.
कुठून जाऊ ग?
पाठून खालून. हा, नितीन दिदी नाही चढू शकली असते.
मग येडे, कशी आली असते ती?
चल तू.
तुझ्यावर आले असते सगळे, माहितीये?
नाही, तिच्या बरोबर आले असते सगळं बोलतो खाली.
तिच्यावर नाही, तुझ्यावर.
चल कुणाल,
चल, इथे पण पाणी होत.
तिच्यावर तू ती नसती चढली, पण तुझ्यावर सगळे चढले असते.
I think we should go from over here.
पाय प- हे करेल हा. तसंच येऊ काय, बरोबर आलं.
दाड्या काय चाललं सर? माझ्या दोघं गेले.
तेव्हाच तू उभं रसा रे सरळ.
अंगावर बघा. अरे गार लागतं, थंड आहे.
चांगलं आहे ना हे पाणी?
बाय बाय.
बाय.
व्हिडिओ याच्यावर दिसल आपण असे डोंबारी.
हा.
तसंच उभा राहू नको, बघू नको त्या कॅमेऱ्याकडे, तसंच निघून जाऊ. नंतर बंद करू पुढे.
मोठा का फोटोग्राफर शहाणपणा करतोय. फोटोग्राफर कुत्र्यांचा पण घे.
थंड का घेऊन चला या लोकांना.
मन धागा.
शी नावचा गेला. हा ते सांग.
ठीक आहे.
एक मिनिट थांब ना.
ते जातील संध्याकाळी.
दादा चालली आहे
चल चल. हे बघ, टाइमपास करू नको.
मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, जेणेकरून मी असेच पुढे व्हिडिओज घेऊन येईन. आणि लाईक नक्कीच करा, फ्री ऑफ कॉस्ट आहे सबस्क्राईब करायला असं. सो पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see ya, take care. Jai Hind, Jai Maharashtra.